मनोज जरांगे हा पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्रांसारखा आहे असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगेवर सडकून टीका केली सदावर्ते जालना दौऱ्यावर असताना ते माध्यमांशी बोलत होते जरांगे मराठ्यांचा कर्तन का ठरला आहे जरांगेंच्या डोंगामुळे मराठे नोकरीला लागले नाहीत त्यामुळे जरांगे पुन्हा चुळहुळ चुळबुळ गुळ करायला लागले आहे मात्र जरांगे मुंबईला मोर्चा काढू शकत नाही असंही सदावर्ते यांनी म्हटलं आहे काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे आहेत परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यूएस मध्ये जे आय एस म्हणजे जे, जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळं फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावा कारण आता येणाऱ्या काळामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होत राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बाबुल बुवा के तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काही वैचारिक दृष्ट्या महाराष्ट्रात स्वीकारणार नाही नुकसान स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही आता बोलताना लाख नोंदी जे आहे ते त्यांच्या कुणबीच्या सापडलेल्या आहेत अनेकांना प्रमाणपत्र दिले जात आहेत मात्र आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही त्यासाठी ती एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहे कसं आहे हे जरंग्या की नाही हे आहे ना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती तुम्हाला छत्रिया म्हणतात तस निवडणुका जवळ आल्याना हे छत्रिया हे जरंग्यासारख्या सारख्या ह्या नाही हे लिफ्ट करा जो असतात ते कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझमधून की यांच्या सोबत कोण असतंय यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील कि मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानच बोलून फायदा आहे काय पानचड बोलून फायदा आहे काय पानसड बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुणरतन सदावर त्यांच्या आई श्री पाटीलोक कि मुंबईच्या शिऱ्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यांना चुळबुळ चुळबुळ वळ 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 चुळबुळ चुळबुळ वळ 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 करायला लागला कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील वाळून माफी आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर, घर जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही गर घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतं का की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिक दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबडे आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पाचवटपणा आहे हा पावशेरी तुला कोण विचारत बे सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊत त्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा रंगे या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री, मंत्री, मंत्री आदरदान म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिप मध्ये वय काय त्या निंबाळकरच काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शहाण्णव काय म्हणतात ते शहाण्णव शहाण्णव कुळी मराठा आहे मी हो कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात खोटे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्मान्य मंत्री गोरे ना काय आपले हा नाही नाही उदय संबंध नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर बोलले हा जय जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे नश...